ऐका ना, खेडेकर आर्टमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आम्ही चाललोय आता घाटकोपरला असलप्यामध्ये आमच्या समर्थ मित्र मंडळाच्या सत्यनारायणाच्या महापूजेसाठी. हे आहे जागृती नगर मेट्रो स्टेशन. हे मेट्रो स्टेशन क्रॉस केल्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला एक मंदिर मिळेल. आज आहे गणेश जयंती, त्या निमित्ताने आपण आज गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. आशू, वेडू आणि मी, आम्ही तिघंजणं चाललो आहे या सत्यनारायणाच्या पूजेसाठी. हे आहे असलप्याचं गणपती बाप्पाचं हे मंदिर. आता हे खूप सुंदर सजवलं होतं, कारण मागे गणेश उत्सव सुरू झालेला आहे आणि याचं दर्शन घ्यायला आम्ही आता आतमध्ये प्रवेश करतोय. घंटा तर वाजवली आणि बाप्पाला जागा करून मी गेलो गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. थोडीशी गर्दी कमी होती, कारण आम्ही जरा लवकरच गेलो होतो. त्यानंतर दर्शन घेतलं आणि आम्ही आता चाललो आहे जिथे मी जवळजवळ सहा वर्ष ताईकडे मी काढले. तिथून मी जॉब करून माझं आयुष्य जगत होतो. हा आहे हा इथला रोजचा प्रवास होता. हा डोंगर चढून ताईच्या रूमवर जायचं असतं. हा मोठा डोंगर पार करेपर्यंत आशूसुद्धा थकली होती, मी सुद्धा थकलो होतो, कारण हा डोंगर असलप्याचा डोंगर आहे. आणि आपण आता जिथे जाणार आहोत ते म्हणजे खांडेकर मैदान, आणि त्या खांडेकर मैदानामध्ये ही सत्यनारायणाची पूजा असणार आहे. आता आपण पोचतो या खांडेकर मैदानामध्ये. इथे गणपती बाप्पा विराजमान होतात या मैदानामध्ये, देवी देखील बसते. आणि हा परिसर खांडेकर मैदानाचा म्हणजे जांभूळपाड्याचा. तिथून आम्ही हे मंदिराच्या बाजूने जायला गल्ली आहे, त्या गल्लीतून पुढे गेल्यानंतर या कोपऱ्यामध्ये माझ्या ताईचं घर, जिथे मी एक चार ते पाच वर्ष राहिलो. ताईच्या घरामध्ये एंट्री केल्यानंतर ताई मात्र या पोरींशी मेकअप चालू होता. त्यानंतर मी समर्थांचं दर्शन घेतलं आणि निधी आमच्यासाठी पाणी घेऊन आली होती. ते पाणी पिऊन आम्ही द समर्थांचं दर्शन घेतलं. आणि मी आता गेलो तुम्हाला दाखवणार आहे या आजच्या पूजेसाठी बनवलेलं डेकोरेशन. सुंदर डेकोरेशन केलं होतं. हे कलाकारी केली होती आमचे ओकटे काका, म्हणजे आशिष ओकटे यांचे वडील एकनाथ ओकटे. ओकटे काकाने खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं. हा पूर्ण साज सजला होता हळदी कुंकवासाठी. थोड्याच वेळात हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम सुरू होणार होता. त्यासाठी सर्व महिला नटून थटून आल्या होत्या. आणि आपण आता दर्शन घेणार आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं, जे आराध्य दैवत पूर्ण महाराष्ट्राचे आहेत. तर त्यानंतर शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर तुम्हाला जे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे ते म्हणजे हे डेकोरेशन. पेरू आणि चिकू दोघंजणं या देवाचं दर्शन घेत होते सत्यनारायणाचं. खूप सुंदर असं डेकोरेशन, मिनी बालाजी, बालाजीचं दर्शन आपल्याला घडवण्याचा हा प्रयत्न श्री समर्थ मित्र मंडळाचा होता आणि त्यासाठी मोठा वाटा म्हणजे आपल्या ओकटे काकांचा असणार आहे. तर खूप सुंदर फुलांचं हे डोक डेकोरेशन केलं होतं. म्हणजेच हे मिनी बालाजीचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. खूप सुंदर असं डेकोरेशन, एका साईडला गणपती बाप्पा आणि दुसऱ्या साईडला श्रीरामांचं दर्शन सुद्धा या डेकोरेशनमधून आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर मित्रांनो दर्शन घेतलं आणि आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला. हळदी कुंकवासाठी या पूर्ण डोंगरावरील जेवढ्या महिला होत्या तेवढ्या सगळ्या हळदी कुंकवासाठी आलं होतं, त्यांना निमंत्रण दिलं होतं. आणि त्यानंतर ही लगबग पूर्ण हळदी कुंकवाची चालू होती. ताई देखील तिथे होती. त्यानंतर हे खूपच मोठी लांब अशी लाईन लागली होती हळदी कुंकवासाठी. हळदी कुंकू घेऊन झालं, त्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या महिलांचा कार्यक्रम.
ऋतु वसंत आज रंगला, कसा तिरंगी मदन रंगला, कसा तिरंगी मदन रंगला.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. गावचल गो बंगला गो पारू दर्या देखून गेला. गावचल गो बंगला गो पारू दर्या देखून गेला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला असा, दिसत मी भारी जणू अप्सरा मी खास. अरे नकरी लाली कुठे निघाली करत चाल, लाल गुलाबी बादल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. होय होय आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी.
दोन टाळ्या होत्या. टाळ्यांच्या गजरात नुसता.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
जय सो.
राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा.
थोडा समोसा मस्त उत्कृष्ट असा डान्स झालेला आहे.
श्री समर्थ मित्र मंडळ आयोजित आज सत्यनारायणच्या पूजेला तुम्ही मला आमंत्रित केलं त्याबद्दल आभार. खरं तर दरवर्षी या ठिकाणी येणं होतं. प्रत्येक इथे सगळ्याच इथे या चौकामध्ये अनेक मंडळाचे जे कार्यक्रम होतात, आवर्जून त्या टेकडीवर यावर्षी हक्काने बोलतात, त्याबद्दल सगळ्यांचा आभार. खरं तर भजनाची वेळ आहे आणि हरिनामाच्या मध्ये येणं कुठेतरी चुकीचं वाटतंय, पण तुम्हाला शुभेच्छा देत असताना नेहमीच आज गणेश आहेत आणि दळवी कुटुंबियांनी सगळी मित्रमंडळी सोबत असतात. सामाजिक कार्यामध्ये खूप अग्रेसर असं काम आम्ही सध्या करतो आहोत घाटकोपर प्रगती मंचच्या मार्फत. ही सगळी डोंगरावरची मुलं असतील, आम्ही खाली राहणारी सगळी मंडळी असेल, घाटकोपरच्या कानाकोपऱ्यातले शंभरपेक्षा जास्त तरुण आम्ही एकत्रित येऊन घाटकोपरमधले वेगवेगळे प्रश्न घेतोय. त्यातलाच एक हा स्टेशनवर मोठ्या प्रमाणात मुजोरी काही फेरीवाल्यांची वाढलेली होती, ती मुजोरी मोडून काढण्याचं काम आपल्या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. जी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला काही वर्षांमध्ये त्यांनी केला होता. तर मराठी माणसाने महाराष्ट्रात मराठी माणसावर जर बाहेरून येणारे लोक अशा प्रकारे रुबाब करण्याचा प्रयत्न करत असतील तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी ज्या पद्धतीने अशा बाहेरून येणाऱ्या अतिक्रमित लोकांना धडा शिकवणं गरजेचं आहे, तो आम्ही गेल्या दीड वर्षामध्ये शिकवलेला आहे त्यांना. आणि त्यामुळे आपल्या विभागात वेगवेगळे प्रश्न आहेत मोठ्या प्रमाणात. खरं तर तुमच्या टेकडीवर माझं नाव दुसऱ्या गोष्टीसाठी बदनाम आहे की मी गेल्या दोन वर्षापासून इथला जुगार बंद केलाय. बरं, इथलाच नाही, संपूर्ण घाटकोपरचा जुगार बंद केलाय. कारण गणेशोत्सव काळ असेल, नवरात्रीचा काळ असेल, या यावेळेस खरं तर आपण आपल्या धर्माला, आपला धर्म, आपली संस्कृती ही टिकवण्यासाठी सगळे सण उत्सव अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. मात्र धर्माला गालबोट लागेल अशा प्रकारचं गेल्या काही वर्षांमध्ये स्तोम जे आहे, म्हणजे ह्या जुगारीच्या मार्फत हे स्तोम मांडलेलं होतं. उत्सव काळामध्ये गणेश गणपती बाप्पाचं दर्शन, देवीच्या दर्शनात, देवीच्या पूजा अर्चनापेक्षा मोठ्या प्रमाणात जुगारीचे अड्डे कसे काय चालतील या पद्धतीने काही मंडळ प्रयत्न करत होते. यातून लाखो रुपये मिळून नक्की तो धर्म वाढत नव्हता, देशाचं काही काम होत नव्हतं. मात्र ह्या जुगारीच्या अड्ड्यांमधून आपल्या जी भावी पिढी आहे, आपल्या घरातला तरुण या जुगारीच्या मध्ये पडून खूप मोठ्या प्रमाणात लूट जी आहे ती होत होती. त्यातले काही असे प्रसंग आहेत की एका सोळा वर्षाच्या मुलाने घरातून दागिने चोरून नेले होते आणि त्या जुगारीमध्ये गणपतीच्या हरला होता. एक माणसाने स्वतःची रिक्षा, जी त्याची रोजीरोटी आहे, ती रिक्षा त्या ठिकाणी रात्री <clears throat> जुगारीमध्ये हरून गेला होता. सकाळी त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न होता. हे ज्यावेळेस प्रसंग एक पत्रकार म्हणून माझ्यापर्यंत येत होते, लोक ज्यावेळेस या गोष्टी सांगत होते, त्यामुळे चिडून खऱ्या अर्थाने उत्सवाला उत्सवाला ही जी गालबोट लावणारी गोष्टी आहेत त्या खऱ्या अर्थाने बघा, आज तुम्ही इथे बसलाय आणि पुढे हरिनामाचा खऱ्या अर्थाने गजर होतोय, खऱ्या अर्थाने धर्माला अपेक्षित कार्य होतंय. आज ही तरुणाई उद्या काय घेऊन जायची? इथे सत्यनारायणाच्या समोर बसून एका बाजूला प्रभू श्रीरामाची प्रतिमा, एका बाजूला श्री गणपती बाप्पाची प्रतिमा, मागे बाबांची प्रतिमा आहे आणि पुढे सत्यनारायण आहे. आणि खऱ्या अर्थाने समर्थांनी जो संदेश म्हणजे रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना तो संदेश दिला आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून आपल्याला सगळ्या तरुणाईला तो संदेश देणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने धर्म कार्य तुम्ही करत आहात, खऱ्या अर्थाने या धर्मातून समाज एकत्र होतो आणि मग समाज कार्य साधलं जातं. त्यामुळे तुमचे आभार मानत असताना एक नक्की सांगतो की हे कार्य असंच चालू ठेवा. आपल्या आजूबाजूचं वातावरण दूषित जरी असलं तरी आपण काही चांगले लोक, धर्माला मानणारे लोक, समाजामध्ये एकत्रित राहणारे लोक, समाज चांगला राहावा म्हणून एकत्रित राहणारे लोक आपण एकत्रित राहिलो तर नक्की आपला विभाग सुधारेल, मुंबई सुधारेल, पर्यायाने महाराष्ट्र आणि आपला देश सुधारेल. आज इतकी मोठी संत परंपरा आपल्याला लाभलेली आहे. त्या संत परंपरेमध्ये आपल्या धर्माला, आपल्या देशाला अशा प्रकारचे कोणतेही गालबोट लागणार नाही, आपण सगळ्यांनी कृती करूया. आज या ठिकाणी मला बोलवलं, पुन्हा एकदा फक्त जाताना एकच इन्व्हिटेशन देणं खरं तर क्रमप्राप्त आहे. येत्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये सतरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार शिवजयंती आपण साजरी करतो आणि त्यासाठी आपण सगळ्यांना खरं तर माझं सौभाग्य आहे, हे दुसरं वर्ष आहे. आजपर्यंत इतिहास होता घाटकोपर शिवजयंती उत्सव समिती घाटकोपरमध्ये प्रत्येक वर्ष फक्त एकच वर्ष शिवजयंतीला प्रत्येक अध्यक्षाला मिळायचा. माझ्या सौभाग्याने मला हे दुसरं वर्ष देखील अध्यक्ष म्हणून लाभलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना फक्त दोन ते तीन तास छत्रपती शिवाजी महाराजांसाठी काढायचे आहे. आपण आपल्या घाटकोपरमध्ये भव्य दिव्य अशी शिवराज यात्रा जी मोठ्या प्रमाणात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून सुरू करतो. इथे अमृतनगरपर्यंत आपण संपूर्ण घाटकोपरला एक प्रदक्षिणा मारून त्या ठिकाणी संपवतो. त्यातून खूप काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आम्हाला करायचं आहे. तुमचे विचार तुम्ही आम्हाला सजेशन देणं गरजेचं आहे. आम्ही खूप नव्याने काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. आज अकरा वर्ष आहे. या अकरा वर्षामध्ये तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित आहात तुम्ही. निमंत्रित म्हणजे तुम्हाला निमंत्रण देण्याची गरजच नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, त्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हा सोहळा देखील दैदिप्यमान करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला आजच मी आमंत्रित करतो. गणेश, आपल्या सगळ्या सगळ्या टीमला घेऊन किल्ले शिवनेरीवरून आपली जी शिवज्योत निघते त्यासाठी देखील तुम्ही मोठ्या संख्येने किल्ले शिवनेरी ते मुंबई या शिवज्योतमध्ये देखील सहभागी व्हायचं आणि शिवराज यात्रेत देखील सहभागी व्हायचं. थांबतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नक्कीच ज्याप्रमाणे तुमची ख्याती आहे आम्ही
अरे बसा.
हरीच्या करी एक रंगीत काठी, हरी राईला भिवनी वालवंटी, पुरा गोविला तुळसी मंदिरीचा, असा विठ्ठल देखिला पंढरीचा, असा विठ्ठल देखिला पंढरीचा. हरिमना पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण हरी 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 हरी.
नाही, व्हिडिओ करतोय. थांब आहे.
ठेवोनिया कटावरी ठेवोनिया. राघव राजा राम.
जातो यमुनेच्या तीरी, आड येतो वाटेवरी. जातो यमुनेच्या तीरी, हा येतो वाटेवरी, रोज अडवितो आमची वाट. तुझा कानाग करीतो दयाची माट, कानाग उडीतो दयाची माट, तुझा कानाग उडीतो दयाची माट. जातो यमुनेच्या तीरी, येतो वाटेवरी, रोज अडवितो आमची वाट. कानाग उडीतो दया सोडून फिरतो, कधी अचानक घरात घुसतो. किती बांधू बाई आला या पोराला.
आवाज आवाज तुझा आवाज काढ जरा आवाज.
देवकी नंदना लावे वेळ मना, देवकी नंदना लावे वेळ मना, श्याम सुंदरा मन मोहना नको. स्वभाव माझा साधा भोला लाजनी मी राधा, ऐकून ताण विसरून भान जीव गुंफेन माझा. सुर मधुर हे पडता कानी तल्लीन झाले मी, सुर मधुर हे पडता कानी तल्लीन झाले मी. गेले विसरुनी कामधंदा तुझा नादी लागुनी, गेले विसरुनी कामधंदा तुझा नादी लागुनी, गेले विसरुनी स्वभाव माझा साधा भोला लाजनी मी राधा, ऐकून
गेली निर्माण.
आहे तो रे भगवान. माझ्या भजनी बंधवानो तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बंधवानो तुम्ही देव पाहिला का? देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बंधवानो तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बंधवानो तुम्ही देव पाहिला का?
निर्माण आहे
तो रे भगवान, त्याने भजन केले निर्माण, आता आहे तो रे भगवान, त्याने भजन केले
त्याने भजन केले
निर्माण,
आहे तो भगवान.
भजने बंधवानो माझे देव पाहिला का? माझ्या भजने बंधवानो तुम्ही देव पाहिला का? पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
भजन तर संपलेलं आहे. साची नाश्ता करते तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. साची मात्र बिझी आहे नाश्ता करण्यामध्ये. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.